तर नमस्कार मंडळी, Tumcho Nana या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही सगळे कसे आहात? I hope की तुम्ही सगळे खूप मजेत असाल. तर परत एक घेऊन आलेला आहे ब्लॉग आणि आजचा ब्लॉग आपला असा आहे की मी चाललो माझ्या मामाच्या गावी. तर चालत चाललो आहे, कारण की म्हटलं बाईक नको जायला. लहानपणी दिवस माझे मला आठवलं आहे की मी लहान होतो तेव्हा असं आई मला घेऊन जायची माझी चालत चालत. सो मग विचार केला की जाऊयात मामाकडे. तर आता निघालो आहे मामाच्या घराला जाऊ. फक्त एक डोंगरच पार करतो होतो, छोटंसं डोंगर नाही हा, ते असं डोंगर बोलतोय लहानपणापासूनच. तर अं, जातोय मामाकडे. असं आमच्या भरपूर काय बघण्यासारखे आहे. तर मामाचं घर पण जाम भारी आहे. मामाच्या घराच्या खालीच ना एकदम बरोबर, म्हणजे एक मिनिटाच्या अंतरावर खाली नदी या, ती जाताना पण तुम्हाला दाखवतो मी. आणि मामाकडे काय असं स्पेशल आहे ना, तर आम्ही शूट करू जातो, ह्या पण तुम्हाला नक्की दाखवतोय. खास मी त्यासाठी चाललो आहे. मी सोबत मामा घेऊन चाललो आहे थंडा आणि बिस्किट. मग आई एवढं म्हणजे खाली आज जाताना म्हणून काहीतरी घेऊन जाते. माका काय एवढं समजत नाही काय पाहुण्यांकडे जाताना काय घेऊन जावं असं. मामा काय आपलं काय टेन्शन नाही. आणि जाताना ही वाट लहानपणी म्हणजे या- या वाटेत नावाची जी मजा ना, ती जगात खरंच बघू गावाची नाही, फक्त कोकणातच गावतली. मंडळी जेव्हा मी लहान होतोय ना तेव्हा जाम घाबरायचो असं एकटं जाऊ खंय गावाक. म्हणजे गावाक माका मे एप्रिल मे महिन्यात सुट्टी पडली ना तर मी गावाक यायचो रावाक. तर असं जंगलात जाऊन जाम घाबरायचो आणि सरडे बिरडे दिसायचे ना काय बोली, तर जाम भीती वाटा व्हायचा. नंतर नंतर मग सवय होऊ लागली. रात्री मी फिरायचो पण नाही, तेव्हा जाम घाबरायचो ना. तर रात्रीचं आईक सांगायचो खंय पण जाऊ, म्हणजे वाडीत काय जायचं असलं ना आई माका सोडायची. मग आई बॅटरी बिटरी जे तेव्हा कसं होता म्हणजे पेपर विपर संपले ना की तेव्हा मी जेव्हा मी शाळेत होते ना तेव्हा पेपर विपर संपले की डायरेक्ट मी मग गावाक सोडायची दोन महिन्यासाठी. एप्रिल मे महिना मी गावाक राहायचो जूनपर्यंत. जाम माझ्या मस्ती केल्या लहानपणी आणि आता पण करतोय. मग फिराक तर जाम आवडायचा. आणि माझा गावात आमचे काका बिका होतात ना, तर काका तो बिझनेस होतो वाळूचो, डंपर इंपर होते, तो माका ते फिराक न्यायचे. सॉरी म्हणजे माका जरा दम लागता आणि भरपूर दिवसांना चलतोय ना. जाताना ही एक नदी दिसते बाजूसून, आपल्या ही नदी पुढे जाऊन क्रॉस करूची हा. डायरेक्ट माझ्या मामाचं गाव दिसतं तुमका, तो पण मी दाखवलेलं आहे. आणि मंडळी ती एक रील्स बनवलेलं बघा मी नारळ चोरतानाची, ती रील्स पण मी हय शूट केलेलं आहे. ते माझा मित्र आणि आम्ही आमच्या वाडीत एवढे मित्र होते, एक फंक्शनसाठी जमलेलो हो गावात. तर मी धैकासाठी गेलेलो आहे, तेव्हा हय शूट केलेलं आहे या या बागेमध्ये. त्या बागेमध्ये समोरची जी बाग दिसते ना या बागेत. आणि एकदा लहान होते लय आणि आत्ता नांगडा फिरा गेलो तर ना एक आंब्याचं झाड होता काही तरी हय या साईडीक लेफ्ट साईडीक. तर आंबे काढून गेलेलो आम्ही. आंबे आम्ही काढलो बघा या झाड आहे आत्ता झाड आंब्याचं. ह्या वर्षी आंबे नाहीत त्या झाडात, या झाडात.
आणि एक गोष्ट की मी जेव्हा लहान होतो ना तेव्हा ह्या काय हा नाही मग माहीत नसायचा. हे काय करायचं, माझ्या पायांना या वरचा जास्त ना तोडायचो. नंतर मागं कोणी जर सांगितलं की तोडायचं नाही, ह्याच्यामध्ये असतात म्हणून साप वगैरे असतात, तेव्हापासून माहीत पडलं ना तेव्हापासून मी तर अजिबात तोडत नाही. पहिलं मग लय घाणेरडी सवय होती, त्या काही दिसलं ना की तोडून टाकायचो मी डायरेक्ट सरळ. आणि मामा हे काजी पाडतात झाडात त्यांच्या घरा, या त्यांच्या घर बाजू कसं काजूचं झाड आणि या काजीवर बघा छोटे छोटे काजू लागलेले आहेत. आणि बोंडू किती पडले ना ते बघा खाली. माका तुझ्या आवडतो बोंडू, लहान होतो मी खायचो. हे बघा बोंडू, एक बोंडू द्यावा खाऊ.
का ते किती आहेत भरू देऊ.
तेच तर, हे बघा किती बघा किती आहेत ते बघा. तर मंडळी फायनली माका बोंडू गावलो आणि बरेच दिवसांना खातले, पण तोंडटा वेगळा होता खाल्यावर, पण माका आवडता पण जाम भारी. आणि आपलं मुंबईचं परेश तरे ब्लॉग्स म्हणून एक आयडिया, माझा मित्र परेश तरे म्हणून, जो मुंबईत बैलगाडी बैलगाडी क्षेत्रामध्ये त्याचं भरपूर नाव आहे आणि बैल बैल क्षेत्रात पण भरपूर नाव आहे, मुंबईत पण गोव्यात पण आणि कोकणात सुद्धा. आणि तो मस्त मस्त मुलाखती पण घेतात मोठ्या मोठ्या लोकांचे आणि त्याच्या मुलाखती पण खूप बघण्यासारखे असतात. आणि बघा माड किती आहेत आणि बोंडू खाताले. बोंडू एक नंबर लागतात, डीक अजिबात लावायचा ना अंगात. एक नंबर आहे सिरियसली, एक नंबर. मी तर जाम भाग्यशाली समजतं की माका माझा जन्म या कोकणात झालेलो. पहिलं मला असं वाटायचं यार काय आपण काही कोकणात जाऊन राहतो असा तसा, पण नंतर तर असं वाटायला लागलं एक नंबर सर्व सुखात राहतोय. आणि एक बाईट खाल्ले, अजून एक साईडची एक बाईट खाऊची हा. एक नंबर यार, एक नंबर, मन प्रसन्न झाला माझा. आणि वाटेवर आता चलते, आता एक पुढे नदी येतली, नदी क्रॉस केलं डायरेक्ट मामाच्या घराकडे. आणि मेन खरं जा माका शूट करू ना तर मी तुमका दाखवतो मामाच्या घराकडे कसं काय हा, ज्या सगळ्यांकडे नाही गावत, मोजक्याच ठिकाणी तुमका बघू गावता. बघूया चला. आणि जसं मी तुमका बोललेलं आहे मंडळी की माझ्या मामाच्या घ- घराच्या खालीच बरोबर अशी नदी आहे. तर बघा आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा पोहा पोहा घ्यायचे, म्हणजे तो समोरचा एक खडं दिसतो ना समोर, थंय थंय ना मामा आणायचो आणि थंय बसवायचो मामा. आम्ही लय लहान होते तेव्हापासून म्हाका पोहा बिवा जाम आवडायचा, म्हणजे म्हाका शिकवायचो तो की कसं पोहायचं वगैरे. तर म्हाका जाम भारी वाटायचं. मामा काय बैल पण होते दोन, आणि म्हाका बैलांची जाम आवड आहे. तुम्ही माझ्या इन्स्टाच्या आयडिया बघत असता, स्टोरी बिरी मेन्शन मी जास्त बैलांचीच करतोय, आणि जास्त करणार नाही कारण काही गोष्टी मी करीत नाही आणि मला वेळ पण भेटत नाही, काम कामा कामं करत असत जाऊन. आणि काय भारी वाटता ही नदी. मा पहिला आम्ही या नदी भरपूर खोबे पकडायचा. माझा मामा ना मी म्हणत जाम मासे बिशे पकडायचा ह्याच्यात जाम. आणि गणपतीत तर ही नदी अर्धी असता तरी पण माझा मामा मामाकडे कोण नाही ना, म्हणजे मामा कधी एकटं असलं की मग माझ्या माझ्या आमच्या आवशीकडे, म्हणजे मामा जेव्हा एकटं असतं तेव्हा मग आईकडे येतात जेऊ, म्हणजे त्याच्याच बहिणीकडे. सो कसा वाटतं बघा ना, एक नंबर. हा पहिला आम्ही हय पोहायचो. आणि ही नदी ना पावसाळ्यात पूर्ण भरता पूर्ण, आणि पार मामाच्या त्या साईडच्या शेत शेतीपर्यंत पाणी येता. बघा ना काय भारी वाटतं ना मामाच्या घर आणि मामाच्या घराच्या खालीच बरोबर अशी नदी आहे. टँका काय दिवस रात जरी पेवले तरी काय टेन्शन नाही. आमका आमच्या थोडंसं लांब पडतं, लांब पडतं म्हणजे पाच मिनिटं पाच दहा मिनिटं आमका चला जाऊचं लागतं. आणि आता मग या असं पार करून जायचं. ते मामाच्या घरा समोरच दिसत असते तुमका थोडे थोडे घरात. आणि पहिले आहे ना पावसात पूर्ण पाणी भरून जातं, काय तर होत नाही, काय येत नाही, म्हणजे पूर्ण रस्त्यापर्यंत पाणी येतं. आणि मी शेवटी पाण्यातनं दिलंय, त्यामुळे मग पाण्यातनं नेऊचा लागला. आणि हय पण आता छोटीशी एक पाण्याची त्या वाटा म्हटलं कशा उडी बिडी मारूया, त्या पाण्यातनं चलत जाऊया. चला जाते मामाकडे, तुमका भेटते थंयच. मामाची झाडं आहेत हयच मामा आमका हयनाच दिता असं करून फणस बिनस. माका त्याच्या आवडतं, माका रसाळ वगैरे पण आवडतं आणि कापे वगैरे पण आवडतात, पण मी जास्त करून रसाळ खातोय. लहान होतो ना तो जाम दोन महिने दोन महिने गावात राहायचो ना मंडळी, लय खायचे फणस बिनस आंबे पण. आणि हे वाटा मामाच्या घराकडे जायची आणि हय घरात लोकांची चलतंय आता. हे पण थोडंसं डोंगर हा, मी एका डोंगरच म्हणतोय, लय दमलंय, असं भरपूर लागता. चला थांबले बघा कसे बोमाटत उपाशी मेले. माका अजिबात आवडत नसते बोमटत राहिल्यावर. तर बघू मामाचा घर आहे. हा पहिले पोपडी पड असायचो, आता नाही काय.
तेच नाही ह्याच्यावर लागू
आहे मस्त की मग पाणी बिणी दिलं ना आता. आणि पाणी पिऊया, पाण्याची चव एकदम वेगळी लागतात. तुम्हाला सांगेल ना काहीतरी मी दाखवतो मामाकडे काय आहे नक्की. मामाच्या घराकडची कोंबडी बघा आता जातो. आणि ही वाट केवढीशी आहे बघा, केवढीशी आहे. माका नेता त्या पाण्यावरचा पाणी बघूसाठी मी तास शूट करूसाठी गेलोय. आणि हाय कोण काहीतरी करता, काहीतरी करतोय मला वाटतं, नाही घालतो पत्र्याक. आणि हाय पण आमचा वाडो होतो. आणि आहे आता लाकडा वगैरे गोळा केला ना, अंडा कशी घेतले जातो आता ते पन्हाळावर. तर मंडळी तुमका जसं बोललेलं आहे की मी त्या पाण्यावरचा पाणी बघू जाते आणि आता इलंय पन्हाळावरचा पाणी. हा काहीतरी सरळ रस्ता जाता आणि हा पन्हाळावर रस्ता जाता, म्हणजे ते पाणी कसं आहे तो तुमका दाखवतोय. हे काय ह्यांच्याकडे मामाकडे बावडी बिवडी नाही अशी कोणचीच, या खायचं पाणी पित नाही, हायलाच पाणी पितात पन्हाळावरचा.
तो आंबो दिसता ना त्याच्या मुळात पाणी आहे.
बघा तो समोर एक आंबो
ह्याना तुका दाव गावात आणि तकडे मामा येतो असं तुका नेना होतो. तो आंबो दिसता ना झोजलो तो.
या पन्हाळावरचा पाणी एकदम. मी आता जसं पि आता इलेलं पाणी पिलं त्याच पाणी आहे, आम्ही त्याच पाणी पितो मामाकडे. आणि एकदम निवळ आता बघा तुमका वाटत असं माती बिती असं क- काहीच भेटत नाही, एकदम निवळ, एकदम क्लीन, एवढा क्लीन की फिल्टर पण क्लीन नसतात, एवढं क्लीन करून देता. आता बघूया थोडे मी जातोय हळूहळू, काही ना पाणी येतं माका माहीत नाही. मग आई मला सांगतं की किती वर्ष झाले आम्ही ह्यालाच पाणी पितो, म्हणजे ह्यांच्या वाडीत सगळे त्याच पाणी पितात. हे बघा लोक बावडीतलं पाणी पितात, बोरिंग बिरिंग आवरून बोरिंगचं पाणी पितात मुंबईत किंवा मुंबईतलं पाणी पितात. पण ह्या पाणी ॲक्च्युली काही ना माका तसं समजलं नाही. आता हे झाकड आहे पुढे, नाही पुढे आंबो हा, त्या आंब्यातनं काही ना तरी मधनं पाणी येतं असं आई सांगत होती. तर किती भारी वाटतं नाही बघल्यानंतर तुमका, माका तर जाम भारी वाटतं. लहानपणी आम्ही हयतून आंघोळ करायचो थोडे थोडे. मा मामाची प्रॉपर्टी भरपूर हा, भरपूर प्रॉपर्टी आहे मंडळी, पण मामात लक्ष देणार नाही कसल्या गोष्टी जास्त. बघा भरपूर अशी झाडं त्यांना लावले ना, पपईची नारळाची पण होत, सुपारी पण झाडं भरपूर मामाची. आणि आई सांगत होती हे काहीतरी झाड पडलं मामाचा कोकमाचा कसलं तरी, आज सकाळी बेनत होतं मामा, काय ह्याच पडला मग वाटतं. पार्टी करू तर काय एक नंबर जागा आई शपथ. लहान होतो आम्ही चिकन बिकन करायचो आणि मस्त इथे. मी या खास दाखवसाठी येईल आहे मामाकडे. आता मी साधं साधं मामाकडे येत नाही जास्त, मामाच घराकडे नसता. आता पण मी त्याला सांगितलं येतलंय म्हणून, पण तो गेलो काजीत. म्हणजे बघा माणसं किती काम असत. आता येतो थोड्या वेळानं, तेव्हा बघूया काय करता तो. तोपर्यंत आता आपण बघूया पाण्यावरचं पाणी. आणि मा माझ्या मामाची आई हय पहिले हय पहिले हय म्हणजे हय होती ना, तो हय तिच्या पाठीवर खाणं तरी फणस पडलेलं असं माझी आई माका सांगता, म्हणून तशी वाकून चालायची. आता त्याचा फोटो नाही तुम्हाला दाखवलं असतंय. आणि पाणी बघा ना काय भारी वाटतं येताना. आणि याच पाणी पितवा, या पाण्याची चव लय वेगळी आहे मंडळी. मी जेवढा पाणी म्हणजे वेगळाच पाणी पी, या पाणी पिलं ना मला लय असं वेगळाच काहीतरी वाटतं. बा भरपूर असे आता बिसलरी बिसलरी आपण पितो ना मुंबईत, त्या काय एवढं हवी तशी जाऊ नये, पण या नॅचरल पाणी ना हे आपल्या कोकणात तुमका बघू गावात हे देवाची असली तरी कृपा असतं. म्हणजे माका वाटतं की म्हणजे देवाची ह्या ही आहे ना तिथं. आणि थंय एक आंबो हा, तसं आईनं आता सांगलं, त्या आंब्याच्या खाली एक काप दगड आहे वाटतं, त्या दगडाच्या खाली ना खाली तरी पाणी येतं. किती वर्ष झाली आता येता, म्हणजे असं नाही की मे महिन्यात थोडं कमी होतं, पण पावसाळ्यात भरपूर येतं. आणि गणपतीत तर एक नंबर वाटतं माझ्या मामाच्या गाव, एक नंबर बघण्यासारखं माझ्या मामाच्या गावात. म्हणजे पूर्ण असं झाडा झाडा आहेत घराच्या खाली, असं खाली नदी आहे, तुमका दाखवली ती काही नदी, नदीच्या वरती अशी घरात लोकांची, जे वाडीतल्या लोकांची, तर जाम भारी वाटतं मला. आणि हय पहिले मामाचं गोटो होतो, मामाकडे एक पाडो होतो, मामाने कर्नाटकात कर्नाटकामधून आणलेलं. माका पण जाम येडा पाडा बिड्यांचा शेती बितीचं म्हण. आणि ना हे कसलं तरी एक देवस्थान आहे मला वाटतं मंडळी, त्यामुळे ना हय दिवाबत्ती लावली जातं. आता पण लावली आहे बघा, तो दादा बसलेलो मगाशी, दादा लावला ना खरं.
म्हणजे तुमका दाखवतोय माझ्या मामाचं घर कसा म्हणजे नक्की. हे रस्तो केवढूसा आहे ना, पहिले जाम भीती वाटायची माका. पडले झाडे खाली घळणी, या घळणीच्या खालीच पडतात. आणि या चिक्कूचं झाड आहे, या चिक्कू ना या झाडाक भरपूर चिक्कू येतात. आणि ही सगळी झाडं आहेत वाडीतल्या लोकांच्या. मामाच्या या साईड भरपूर हा, म्हणजे सुपाऱ्यांची हा, कोकमांच्या आणि नारळ पण होत. आणि मामाच्या पाठीमागे ना या साईडची काजूची बाग पण हा. माका असं वाटतं हा की नाही कन्फर्म नाही, पण एकदा थंय वरती पण चार पाच झाडं आहेत मामाची. आणि घरात नाही असं व्ह्यू दिसता थोडंसं. या कुत्र्यांनी कंटाळा आणला, मेले नुसते बोमटत राहतात. आणि तुमका जसं सांगलं नदी रस्तेदार या जो रस्ता दिसतो ना समोर, तो रस्त्यावरनं पाणी येतं नदीचा
बस इथं झाडू घेऊन येतो वाड्याकडले.
पावसाळ्यात भरता तेव्हा.
बस इथं झाडू घेऊन.
होय बसतोय. आणि ही सगळी हत्यारं लागणारी. ही बघा कशी करता आपल्या पोरांका सांभाळू. कसं वाटतं बघा घरा मामाच्या गावाचं एक नंबर. माका तर जाम आवडतं मामाच्या गावात. फक्त आई लपडा रेंज येत येत नाही प्रॉपर हवी तशी, म्हणून कंटाळा करतो. मामान घेतला ना आता वायफाय, काय टेन्शन नाही. आणि बघा ना आंबे कसे धरले होते लहान दवाले घाणेरडी सवय होती माका, लोकांचे आंबे पाडत राहायचे आणि आता पाडतोय. कोण काय बोलणार ना तसं आपल्यात. तेवढे आपल्या गावात हा पण तेवढी कमवलो इज्जत. काही पण आंबे आंबे होते, पण आंबे झाड होता, मांगर होता कोणतं तरी, म्हणजे बाजू त्यांच्या बाजूच्या आजी आजोबांचो, त्यांनी या केलं नंतर पाडलं नाही तो जाईना जाते खाली. वाडी त्यांचे चार पाच एवढीच घरात माका वाटतं. आम्ही इथं बघूया दुसऱ्या घराकडे जाते, दुसरी मामी हा का बघूया. असो खजाना मामाकडे, खजानो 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 आमच्याकडे पण हा, तसा काय विषय नाही. आणि दुसऱ्या घराकडे गेले ते मामी नव्हती. बाईक रायडर आमचं सचिन मिस्त्री जाता कायचे कामाक जाता. आणि मामाची ढोरा आय गे या कामात पहिले ढोरा बांधतात, आता जो तो पत्रे बित्रे घालता. पत्र्यांपेक्षा मला हे बाई बेस्ट वाटतं, पण पावसात प्रॉब्लेम होत ना, त्यामुळे आता पत्रे घालूच लागतात. एवढंच होतं त्याला ढोरा. यांच्यावरती हा माझ्या मामाचं घर म्हणजे एकदम वरती. आणि हा या बाबू मामाचं घर आहे दुसऱ्या, हा मामाचं घर आहे वरती. लोकांच्या लाकडं बिकडं पण भरून झाली. हा मामाचं घर वरती दिसत नाही, केळीची झाडं होणार. मंडळी एवढं मोठं एवढा व्लॉग शूट करता करता मी एक गोष्ट नोटीस करू तर विसरलं आहे आणि माझ्या तर लक्षात पण येत नाही. तुमच्या तुम्ही व्हिडिओ बघताच तुमका तरी लक्ष दिला का मला माहीत नाही, मग कमेंट नक्की सांगा काय तर विसरलं मी. आता मग तुम्ही एवढं शूट केलं आहे पण ना या पत्र्यांवरती नाही सुपारी टाकलं ते मला दिसलेच नाही, काय माहिती आता लक्ष कसं नाही गेलो. पण आता गेलो मी आता घेतलं आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि समोरच झाडं बघायला वाटतं कसं वाटतं पोपीची आणि ह्याचीच मग वाटतं ती सुपारी आणि नारळाची त्यासाठी.
आणि मी जाम जमलं जाते आता मामा काय येत नाही, मामा गेलो काजीत. आता भाऊ कधी येत तेव्हा येत. आणि मामा ना मासे बिसे जाम भारी भारी पकडता. नदीत पाणी लागाय हातानं पकडता. हे बघा जाळी बी स्वतः बनवता. हा काय घे नको. सो मी आता जातोय घरात. बघा कसे चिटुले पुटुले आहेत. आवाज किती आहे त्यांचं, आडायची काढत दोघांची पण. हे असं आमच्या बाबा माझं घर. आणि मग बघू त्या शेती बिती काय काय लावलं आणि गाली बिली बसला बाबा मामा. हे आम्ही तेव्हा लहान होतो ना, लहान तेव्हा यायचो. हा आंबे आंबे झाडं आंबे मी भरपूर तोडायचो. आणि काय करतात काय माहिती नाही. मामाचं गाव काय बाकी दिसतं. ही सगळी शेती आहे या लोकांची, शेती वगैरे करतात. जसं मी तुमका सांगलेलं मंडळी की मामाच्या घा घराकडे गेल्यानंतर ना यासाठी नदी आहे ना, तर नदीच्या पावसात भरतं ना मंडळी, तेव्हा ह्यासाठी पुरं पाणी भरता. ह्या ही जी जागा नाही एवढी सगळी पाण्यात भरता आणि या रस्त्यानं पाणी वाहता पण. गणपती तर जाम भारी वाटतं बघू. आणि ह्या वर दिसतं ना वरचा, या वरचा समोरचा या ह्यावाला ह्या माझ्या मामाचं घर आहे. आणि या सगळे बाजू बाजूच्या मामांचे घर आहेत. भारी वाटतं ना मामाचं गाव. गावात राहायची मजाच लय वेगळी आहे. मुंबईत काय, मुंबईत नुसतं सकाळी उठल्यावर कामाला जायचं, कामावर नाही तर चार बॉसची गाडी खायची, चार कडकमध्ये घरा घ्यायचं, झोपायचा. मी पण मुंबईत नोकरी केली. आणि ही अशा नदी माझी मामा गेलो बाहेर दुसरं ते झिल डोरा सोडतात. हे मेला सरा की सर्विस सगळी शेतीची असतली मागा गवता बिताची बियालो लय जुनं भरला मामाकडे. सगळी ढोरं बिरं सोडलं ना बाबून राजनी. आणि याचं शिंग मोडला एक साईड म्हणजे बांधून ठेवलं मी. पहिले ढोरं भरपूर होती मामाकडे, आता ढोरं कमी झाली. बघा कसे आंबे लागलेत. काढू काय विषय नाही, कोण का बोलतो नाही, कोण नाही काढते इतक्यात. आणि ते कच्चे आहेत, पिकल्यावर काढले की माझ्या वेगळी असतात. सो फायनली म्हणजे आता घरात जातो टाइम इलो आणि मी आता जाते घरात. मामाची वाट बघून तर जमलंय, म्हणजे कंटाळलं सुद्धा. सो आता घरात जातोय. या खडक्यावाना जावचं म्हणजे टेन्शन पडले तर डायरेक्ट ढोंग्यावर होते सगळे. पाणी बघा ना किती भारी गेलं. सो मंडळी जाते आता घरात, कारण का मामाची वाट बघून मामा काय अजून इलोच नाही. आणि मी आपलं एकटा त्याची वाट बघत होतो, त्याका सांगलेलं येत नाही म्हणून, पण तो काही काजीत गेलो हा. तर त्याका येऊ उशीर पण होतो असं माका वाटायला लागला. म्हटलं आता आपण जाऊया घरात. आणि आता माका एक छोटं डोंगर परत परत मी डोंगर बोलतो, पण त्याका डोंगर नाही, मग छोटंसं तो पार करून परत जावचं लागतो म्हटलं घरात. आणि चला जातो, माका जाम कंटाळा गेलो, कारण का खूप दिवस झाले मी चाललंय नाही, चलाची माका सवय पण नाही. तर चला बघू, जाऊ घरात. आणि काजूचं झाड कसं असताना म्हणजे लागवड कशी केलेली आहे बघा. लागवड म्हणजे कसे छोटे छोटे झाड गेले आहेत बघा. आणि लोकांनी लाकडा पण असे गोळा करून घेतले नाही आता. आणि एक महिन्यानंतर मग परत पावसाळा चालू होतो आणि मग एक दीड महिन्यानंतर पावसाळा परत चालू होतो आणि मग परत सगळं हिरवं गार गार होतं. मग लाकडासाठी अगोदर तयारी करून ठेवतो लोक. आणि ब्लॉग तुमका मंडळी आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक क्लिक करायला विसरू पण नका, कारण की याच्याकडे आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमका बघू गावतले. तोपर्यंत बाय.